नमस्कार, मी दिव्या कांबळे. तरुण भारत संवादच्या आजच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. कोल्हापूर शहर आणि जिल्ह्यातील राजकीय घडामोडी, ऐतिहासिक निर्णय आणि महत्त्वपूर्ण सामाजिक विषयांचा आढावा आपण घेणार आहोत. सर्वप्रथम नजर टाकूया आजच्या टॉप थ्री हेडलाईन्सवर. कोल्हापूरमध्ये काँग्रेसच्या चौदा उमेदवारांची दुसरी यादी जाहीर. चिकोत्रा नदीकाठी रंगला माऊली अश्वांचा रिंगण सोहळा. या रिंगण सोहळ्याला परिसरातील भाविकांची मोठी गर्दी. कोल्हापुरात शौचालयाच्या दुरावस्थेमुळे नागरिकांची का होते कोंडी, याबद्दलचा ग्राउंड रिपोर्ट आज आपण पाहणार आहोत. आता पाहूया ठळक बातम्यांचा सविस्तर आढावा. कोल्हापूर महानगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस ची दुसरी यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. रात्री उशिरा चौदा जणांची दुसरी यादी जाहीर करण्यात आली. प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी राज्य निवड मंडळाच्या मान्यतेने यादी जाहीर करण्यात आली. यासाठी खासदार शाहू छत्रपती, विधान परिषदेचे गटनेते जिल्हाध्यक्ष सतेज पाटील, आमदार जयंत आसगावकर, माजी आमदार मालोजीराजे छत्रपती, माजी आमदार ऋतुराज पाटील ही यादी जाहीर करण्यात आली. परशुराम तावरे क्रीडा संकुल व ज्ञान प्रबोधिनीच्या वतीने चिकोत्रा खोऱ्यातील वारकरी संप्रदायाच्या आग्रहास्तव चिकोत्रा नदीकाठी सेनापती कापशी येथे प्रथमच माऊली अश्वांचा भव्य रिंगण सोहळा उत्साहात पार पडला. या रिंगण सोहळ्याला परिसरातील भाविकांनी प्रचंड गर्दी केली होती. जणू वैष्णवांचा मेळा रविवारी सायंकाळी चिकोत्रा नदीकाठी अवतरला होता. आयोजकांच्या वतीने नेटके आयोजन केले होते. दिवंगत आमदार पी एन पाटील यांच्या त्र्याहत्तराव्या जयंतीनिमित्त सावरवाडी तालुका करवीर येथील विवेकानंद सांस्कृतिक मंडळ प्रणित आबा गावतोय ग्रुपच्या वतीने भैरवनाथ देवस्थानच्या क्रीडांगणासभोवती त्र्याहत्तर नारळांच्या झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले. माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राहुल पाटील व मान्यवरांच्या हस्ते हे वृक्षारोपण पार पडले. अध्यक्षस्थानी हिंदूराव कंदले होते. अतिशय साध्या परिस्थितीत लहानाचा मोठा झालेला तो मुलगा, ज्याचं स्वप्न होतं देशसेवेचं आणि I P S अधिकारी होण्याचं. कठोर मेहनत, अपार संघर्ष आणि न डगमगणाऱ्या जिद्दीच्या जोरावर त्याने ते स्वप्न सत्यात उतरवलं आणि अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेतलं. त्याच्या यशाचं कौतुक सर्वत्र झालं, पण त्या यशाला खरी उंची आली ती एका भावूक क्षणामुळे. नऊवारी साडीतील आई आणि अंगावर घोंगडे घेतलेल्या वडिलांना इंडिगो विमानात बिरदेव डोणे या I P S अधिकाऱ्याने आयुष्यात पहिल्यांदाच विमान प्रवास घडवून आणला. त्याचा तो आनंद बिरदेव डोणे यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत व्यक्त केला. मलकापूर शहरात असलेल्या शाळी नदीची सध्या मोठ्या प्रमाणात दुरावस्था झाली आहे. नदीमध्ये मोठ्या प्रमाणात कचरा व अन्य दुर्गंधीयुक्त वस्तू येत आहेत. यामुळे नदी परिसरातील गावांना दूषित पाण्याचा धोका निर्माण झालाय. यामुळे कोपार्डे, पेरीट, सांबू आदी परिसरातील नागरिकांच्यातून तीव्र संताप व्यक्त होतोय. नगर परिषदेने लक्ष देण्याची मागणी नागरिकांच्यातून होतीये.
काळ आला होता पण वेळ आली नव्हती याचा अनुभव बिद्री तालुका कागल येथील ऊस तोडणाऱ्या शेतकऱ्यांना आला. तुटलेल्या ऊसाचा पाला गोळा करत असताना घोणसच्या आवाजाने सर्वजण घाबरले. ऊसाच्या पाल्यात तब्बल पाच फुटी विषारी घोणस लपला होता. सर्पमित्र सयाजी चौगले यांनी त्याला पकडल्यानंतर सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडला. ऊसाच्या फडात काम करताना शेतकऱ्यांनी सावधगिरी बाळगावी असे आवाहन सर्पमित्र सयाजी चौगले यांनी केले आहे. रविवार आठवडी बाजारात पालेभाज्यांची आवक वाढल्याने दर कमी झाले. मेथी, कोथिंबीर, फ्लावर आणि कोबीचा दर दहा रुपयांवर आला आहे, तर गवार एकशे पन्नास किलो झाली. शेवग्याचा दर अजून चढच आहे. तीस ते पस्तीस रुपये एक शेवगा शेंग आहे. बाजारात पालेभाज्यांची आवक वाढल्याने काही भाज्यांचे दर मात्र दहा रुपयांवर आले आहेत. त्यामुळे सर्वसामान्य ग्राहकांना काहीसा दिलासा मिळाला आहे. कोल्हापुरात दररोज हजारो भाविक अंबाबाईच्या दर्शनासाठी येतात आणि कोल्हापूरचा पाहुणचार घेण्यासाठी येतात. साहजिकच वाढत्या गर्दीमुळे शहराच्या पायाभूत सुविधांवरही मोठा ताण येतोय. शहरात ठिकठिकाणी सार्वजनिक शौचालये उभारण्यात आली आहेत, पण त्याची आजची परिस्थिती वापरण्यायोग्य आहे का? पर्यटकांच्या आणि स्थानिकांच्या नेमक्या अपेक्षा काय आहेत? कोल्हापूरच्या पर्यटनाला अधिक उंचवण्यासाठी कुठे सुधारण्याची गरज आहे? याच सद्यस्थितीचा वस्तुनिष्ठ आढावा घेतला आहे आमची प्रतिनिधी गौतमी शिकलगार हिने. पाहूया हा रिपोर्ट.
हे महिलांसाठी बांधण्यात आलेलं शौचालय आहे आणि त्याची अवस्था अशी आहे, अतिशय घाण आहे. खिडक्यांना जाळ्या लागलेल्या आहेत आणि दरवाजाला तर कडी दिसतच नाहीये.
आम्ही सांगत असतोय, तर त्यांनी बोलतात की आम्हाला नाही त्या दुसऱ्यांना सांगा, दुसऱ्यांना नाही त्या त्यांना सांगा, असं फक्त त्यांनी एकमेकांची नावं घेत असतात.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. या बातम्यांच्या अधिक सविस्तर विश्लेषण आणि जिल्हाभरातील माहितीसाठी आजच तरुण भारत संवाद पेपर खरेदी करा आणि रोज न चुकता वाचा. अशाच नवनवीन अपडेटसाठी पुन्हा भेटूया. पाहत रहा Tarun Bharat Kolhapur. तोपर्यंत नमस्कार.